नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता दहावी गणित भाग एक वरती मित्रांनो आज आपण चर्चा करतोय. चाचणी परीक्षा जवळ आलेली आहे. या चाचणी परीक्षेला नेमके कशा प्रकारचे प्रश्न येतात, कुठले प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, तर यावर चर्चा करू. बघा मित्रांनो, हे काही इम्पॉर्टंट प्रश्न जे आहेत ते आपण बघू की ज्या प्रकारचे प्रश्न आपल्याला परीक्षेला येतात. बघा, मी जे काही प्रश्न सांगणार आहेत तसे तसे येतील किंवा कधी कधी काय होईल की या प्रकारचे प्रश्न येतील पण आकडे बदलून येतील. तर याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण पान नंबर आपला जो चार आहे, या चार नंबरच्या पानावर बघा. चार नंबरच्या पानावर बघितलं तर हा जो पहिला जो प्रश्न आहे पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस आणि सतरा एक्स अधिक पंधरा वाय बरोबर अकरा, तर या प्रकारचा प्रश्न येतो. कधी कधी काय सांगितलं जाईल, हा प्रश्न पूर्णपणे सोडवा असं सांगितलं जाईल किंवा कधी कधी सांगितलं जाईल फक्त एक्स अधिक वाय ची किंमत काढा, अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न येईल. म्हणतील की फक्त एक्स अधिक वाय ची किंमत काढा किंवा फक्त एक्स वजा वाय ची किंमत काढा, असा सुद्धा प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर या प्रश्नाची तयारी ठेवा. आता हाच प्रश्न येईल सांगता पण येत नाही, कधी कधी आकडे बदलतील. जसं पंधरा एक्स अधिक सतरा वाय बरोबर एकवीस आहे, याच्याऐवजी पाच एक्स अधिक सात वाय बरोबर एकवीस आणि सात एक्स अधिक पाच वाय बरोबर अकरा, म्हणजे चलांच्या सहगुणकांची अदलाबदल. जसं इथला पंधरा एक्सचा पंधरा वायला गेलाय आणि वायचा सतरा एक्सला आलाय, अशी जर सहगुणकांची अदलाबदल करणारे प्रश्न असतील आणि एक्स अधिक वाय ची किंमत विचारली असेल तर थेट समीकरणांची बेरीज करायची, हे आपल्याला माहिती आहे. याच्यानंतर बघा इथे अशा प्रकारे ऍक्टिव्हिटी बेस एखादा प्रश्न आपल्याला येऊ शकतो. आणि इथे जर बघितलं तर हा सातवा आठवा जो प्रश्न आहे, हे दोन प्रश्न सुद्धा खूप महत्वाचे आहेत, कारण या प्रकारचे प्रश्न सुद्धा आपल्याला येत राहतात. ओके, तर अशी सुद्धा आपली तयारी असली पाहिजे. यानंतर इथे बघा याच्यामध्ये सराव संच एक पॉईंट दोन आपण पहिल्या दोन प्रकरणांवरती मुख्यतः चर्चा करणार आहोत. तर याच्यामध्ये हा जो पहिला प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला ऍक्टिव्हिटी बेस्ड प्रश्न किंवा अशा प्रकारे तुम्हाला सारणी पूर्ण करायला सांगितली जाऊ शकते. इथं समीकरण बदलू शकतात, या समीकरणांच्या ऐवजी वेगळी कुठली तरी समीकरण येतील, पण तुम्हाला या प्रकारचा प्रश्न येतो. ठीक आहे, आणि एखादा छोटासा प्रश्न असा जो पहिला पहिला जो प्रश्न आहे या टाईपचा आलेख काढायला प्रश्न येईल. ठीक आहे, आता यानंतर एक इम्पॉर्टंट गोष्ट बघा, इथे तुम्ही सराव संच जो पुढचा आपला आहे यामध्ये बघा क्रेमरच्या पद्धतीने खालील समीकरण सोडवा. तर क्रेमरची पद्धत जी आहे ही एक करून जायचं, कुठलंही एखादं गणित नीट करून जायचं, अशा प्रकारे कुठल्याही गणिताची तयारी करायची आहे की बाबा त्या प्रकारचं मला कुठलंही गणित विचारलं तरी मला सोडवता येईल, अशी आपल्याला गणिताची तयारी करायची आहे. तर क्रेमरच्या पद्धतीने गणित सोडवा असा प्रश्न येईल. तर याच्यामध्ये काय माहितीये का, कधी कधी प्रश्न येतो क्रेमरच्या पद्धतीने सोडवा, किंवा कधी कधी प्रश्न येईल फक्त डी चीच किंमत काढा, कधी प्रश्न येईल फक्त डी एक्स चीच काढा, किंवा कधी प्रश्न येईल डी वाय चीच काढा, अशा प्रकारचाही प्रश्न येऊ शकतो. फक्त सोडवायला येईल अशा प्रकारचा नाही, सोडवायला जर आला तर संपूर्ण प्रश्न सोडवायचा आहे, पण असं म्हटलं की फक्त डी चीच किंमत काढा तर डी चीच काढायची, बाकी काय एक्स वायच्या किमती काढत बसायच्या नाही. ठीक आहे. यानंतर आपला जो मुख्य सराव संच आहे त्याच्यामध्ये निश्चयकाची किंमत काढा मित्रांनो. बघा एक दोन तीन ही सोपी गणित आहेत, तर ही गणित यापैकी एखादं गणित किंवा एखादं आकडे बदलून येईल, परंतु पद्धत तीच राहणार आहे. पण निश्चयकांची किंमत काढा, एक ते दोन मार्काला प्रश्न येतो, खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, तर याची थोडी तयारी करा आपण, करूयात आपण. आणि त्याच्यानंतर इथे बघा हा जो सराव संच तुमचा पुढचा आहे याच्यामधली गणितं कमी येण्याची शक्यता असते, कारण हे चार चार मार्काचे प्रश्न आहे. आला तर हा जो पहिला जो प्रश्न आहे किंवा इथं सोडवलेल्या उदाहरणांमधला एखादा जो हा जो पहिला प्रश्न आहे सोडवलेल्या उदाहरणामध्ये बघा हा किती पान नंबरवरचा, पान नंबर सतरा वरचा एखादा प्रश्न आहे हा, आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला पान नंबर एक पॉईंट चार मधलं गणित या टाईपचं एखादं गणित येऊ शकतं छोटं. त्यानंतर शाब्दिक गणित आहे मित्रांनो पुढच्या सराव संचामध्ये. ही जी शाब्दिक गणित आहे तर या शाब्दिक गणितामधली छोटी छोटी जी काही शाब्दिक गणित असतात पहिली एक दोन सराव संच एक पॉईंट पाच मध्ये, हे जे पहिलं जे गणित आहे दोन संख्यांमधला फरक तीन असून मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज एकोणीस आहे, तर त्या संख्या शोधा. इथं मुख्य करून कुठल्याही प्रकारचं जर तुम्हाला या ठिकाणी शाब्दिक गणित आलं तर इथं तुम्हाला दोन अटी दोन गोष्टी दिलेल्या असतात. जसं इथं दोन संख्या आहेत, त्याच्यातल्या एका संख्येला आपण एक्स म्हटलं, दुसऱ्या संख्येला आपण वाय म्हटलं. ओके, तर अशा प्रकारे एका संख्येला एक्स आणि दुसऱ्या संख्येला वाय म्हटल्यानंतर इथं दोन अटी असतात. या दोन अटींचा वापर करून आपल्याला दोन समीकरणं तयार करायची आणि ती सोडवायची. तर हे पहिलं गणित, त्याचबरोबर तिसरं गणित, याच्यातली जी छोटी छोटी गणित आहेत ना तेवढीच गणितं येऊ शकतात आपल्याला, जास्त मोठी गणितं इथं विचारली जाणार नाही आपल्याला. ठीक आहे, पहिला दुसरा तिसरा अशा प्रकारे ही गणितं करून जा. त्यानंतर संकीर्ण प्रश्न संग्रहामध्ये बघा हा पहिला प्रश्न आपल्याला दिसतोय. हे जे काही बहुपर्यायी प्रश्न आहेत ना ते सगळे करून जा, कारण चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीसचा आलेख काढण्यासाठी एक्स ची किंमत एक आहे तर वाय ची किंमत काढा. या प्रकारचा प्रश्न आपल्याला येत असतो, लक्षात घ्या. इथं एक्स ची किंमत दिली जाईल, मग ही किंमत तुम्हाला या समीकरणात ठेवायची, एक्स ची किंमत एक्सच्या जागेवर तुम्हाला इथं एक लिहायचंय, वाय ची किंमत ऑटोमॅटिकली आपल्याला मिळते. ठीक आहे, तर इथं समीकरण बदलू शकतं. चार एक्स अधिक पाच वाय बरोबर एकोणीसच्या ऐवजी दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर पाच येईल, किंवा कधी कधी एक्स ची किंमत दिली जाईल, कधी कधी वाय ची किंमत दिली जाईल, काही दिलं जाऊ शकतं. ओके, त्यानंतर इथे बघा हे दुसरं गणित, ऍक्च्युअली हे पहिलं गणित आतापर्यंत दहावीला बोर्डाच्या परीक्षेला तीन चार वेळा आलेले आहे. इथं डीएक्स ची किंमत दिली, डीवाय ची दिले आणि डी ची पण दिले, तर एक्स ची किंमत काढा. कधी कधी एक्स ची किंमत काढायला सांगितली जाईल, कधी कधी वाय ची किंमत. या प्रकारच्या प्रश्नांची तयारी ठेवायची आहे. ठीक आहे, आणि याच्यानंतर बघा हे तर तुम्हाला सांगितलं या प्रकारचे प्रश्न आपल्याला येतात. तर बाकी मला या प्रकरणावर जास्त काय बोलायचं नाहीये. तर या प्रकरणावर जी गणितं मी सांगितली तर त्या टाईपची गणितं येऊ शकतात, येतात. ठीक आहे, आता पुढचा महत्वाचा मुद्दा बघा, पुढे जर आपण थोडंसं गेलो तर पुढचं आता दुसरं जे प्रकरण आहे, दुसरं प्रकरण म्हणजे वर्ग समीकरण आहे. वर्ग समीकरण प्रकरण दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने पण महत्वाचं आहे आणि युनिट टेस्टच्या अनुषंगाने पण महत्वाचं आहे. तर या प्रकरणामध्ये बघा हा जो पहिला प्रश्न आहे, वर्ग समीकरणे कोणती ती ठरवा. एखादा प्रश्न शंभर टक्के येतो, एखादं समीकरण वर्ग समीकरण आहे की नाही हे ठरवा, हा प्रश्न येतो. किंवा कधी कधी एबीसीच्या किमती काढा. या प्रत्येक प्रकारच्या एक दोन एक दोन प्रश्नांची तयारी ठेवा. ओके. आणि त्याच्यानंतर हे चौथा जो प्रश्न आहे याच्यातला पहिला प्रश्न बघा, एक्स वर्ग अधिक चार एक्स वजा पाच बरोबर शून्य, याचे एक्स बरोबर एक आणि वजा एक मूळ आहे की नाही ते ठरवायचं आहे. आणि हा पाचवा एक प्रश्न, हा पाचवा जो प्रश्न आहे यामध्ये एक्स बरोबर तीन आहे, म्हणजे एक्स बरोबर तीन हे या समीकरणाचं मूळ आहे के एक्स वर्ग वजा दहा एक्स अधिक तीन बरोबर शून्यचं. तर के ची किंमत काढा. के ची किंमत काढायला आपल्याला प्रश्न येऊ शकतो, समीकरण बदलेल, एक्स ची किंमत पण बदलेल, फक्त के ची किंमत आपल्याला काढायची असते. पद्धतीचे एक्सच्या जागेवर तुम्ही तीन लिहिलं, कारण एक्स ची किंमत तीन आहे, एक्सच्या जागेवर जर तुम्ही तीन लिहिलं की तुम्हाला ऑटोमॅटिकली के ची किंमत मिळते. तर हा पहिला प्रश्न, त्याची तयारी करा. यानंतर पुढचा जो सराव संच आहे, अवयव पद्धतीने वर्ग समीकरण सोडवा. मित्रांनो दोन पद्धती खूप महत्वाच्या आहेत, एक अवयव पद्धतीने वर्ग समीकरण सोडवा आणि सूत्र पद्धतीने. तर या पहिल्या तीन गणितांची तुम्ही तयारी करा, म्हणजे पहिली दोन तीन दोन तीन गणितं प्रत्येक सराव संचामध्ये सोडवण्याचा प्रयत्न करा. जसं सराव संच दोन पॉईंट दोन मधली अवयव पद्धतीने समीकरणे सोडवा, याच्यातली तीन गणितं सोडवा. त्याच्यानंतर दुसरा जो प्रश्न आहे, पूर्ण वर्ग पद्धतीने शक्यता खूप कमी आहे, कारण सूत्र पद्धतीने येण्याची शक्यता जास्त आहे. त्याच्यामुळं यावरती तुम्ही बोर्डाच्या परीक्षेला, बोर्डाची जी परीक्षा आहे त्या अनुषंगाने तुम्ही इथं तयारी करा. ओके. परंतु ज्या मुलांना आउट ऑफ मार्क मिळाल मिळवायचे त्यांनी आता सुद्धा या प्रकारच्या प्रश्नांची तयारी केली तरी चालेल. पण जास्त इम्पॉर्टंट मला काय वाटतंय की सूत्र पद्धत आणि अवयव पद्धत. तर सूत्र पद्धत जी आहे बघा, सूत्र पद्धतीमध्ये सूत्राचा वापर करून समीकरण सोडवा, याच्यातलं पहिलं दुसरं तिसरं असे तीन गणित जे आहेत त्यांचा सराव करा. असा सराव करा, अशा प्रकारे हे गणित सोडवा की या प्रकारे कुठलंही गणित आलं तरी आम्हाला सोडवता आलं पाहिजे. ठीक आहे. दोन पॉईंट चार नंतर दोन पॉईंट पाच कडे जाताना बघा इथं सराव संच सॉरी पान नंबर पंचेचाळीस बघा, पंचेचाळीस मध्ये सोडवलेलं उदाहरण, विवेचकाची किंमत काढा. मित्रांनो आपल्याला विवेचकाची किंमत काढायला प्रश्न येतो. समीकरण आहे एक्स वर्ग वजा अधिक दहा एक्स वजा सात, याऐवजी दुसरं कुठलं तरी समीकरण आलेल असेल, पण परि-, परंतु परि-, परंतु पद्धत हीच असणार आहे. विवेचकाची किंमत येऊ शकतो दोन मार्काला. त्याचबरोबर मुळांचे स्वरूप ठरवा दोन मार्काला, हा प्रश्न. तर ही दोन समीकरणं आहेत त्यांची तयारी करा. समीकरणं बदलतील परंतु मुळांचे समी मुळांवर सॉरी मुळं दिले असता सॉरी विवेचकावरून मुळांचे स्वरूप ठरवा, या प्रकारचा प्रश्न आपल्याला येऊ शकतो. मुळांचे स्वरूप ठरवा, याच्यामध्ये डेल्टाची किंमत जी आहे त्याच्यावरून सगळ्या गोष्टी असतात, तर या प्रश्नाची तयारी करा. आणि याचबरोबर मित्रांनो इथे पान नंबर शेहेचाळीस वरती अ, पान नंबर शेहेचाळीस वर पेक्षा पान नंबर अठ्ठेचाळीस वरती बघा, ज्या वर्ग समीकरणाची मुळे वजा तीन वजा सात आहेत असे वर्ग समीकरण तयार करा. वर्ग समीकरणाची मुळे दिली असता वर्ग समीकरण तयार करा, या प्रश्नाची पण तुम्हाला तयारी करायची आहे. या प्रकारचा प्रश्न येऊ शकतो. इथं वजा तीन वजा सातच्या ऐवजी फक्त तीन आणि फक्त सात येतील, चार पाच येतील, आठ नऊ येतील, आकडे बदलतील, परंतु वर्ग समीकरणाची मुळे दिली असता समीकरण तयार करा हे येईल. कारण हे बघा इथं हे सूत्र आहे, आपल्याला या सूत्राचा वापर करायचा असतो. मी सोडवून नाही देत गणित. याच्यानंतर पुढे बघा, अ, पुढचे काही प्रश्न आहेत त्याच्यामध्ये हा जो, अ, पाचवा सहावा सातवा या प्रश्नांची तयारी करा. हे तीन चार मार्काचे प्रश्न तीन मार्काला वगैरे येऊ शकतात या प्रकारचे. आणि नंतर मग पुढे जर आपण बघितलं तर दोन पॉईंट सहा मध्ये आपल्याला शाब्दिक गणित आहे, त्याच्यामध्ये छोटी छोटी जी गणित आहे, पहिलं दुसरं चौथं गणित पाचवं गणित, ही छोटी छोटी गणित आहेत, तर या प्रकारची गणित आपल्याला येऊ शकतात. इथं आपल्याला एक वर्ग समीकरण तयार करायचं, व्यवस्थित प्रश्न वाचून, आणि ते वर्ग समीकरण तयार झालं की ते सोडवल्यानंतर आपल्याला एक्स वायच्या एक्सची जी किंमत मिळेल ते आपलं उत्तर असतं. तर या प्रकारच्या प्रश्नांची तयारी करा. आणि त्याचबरोबर, अ, एक लक्षात घ्या, आपला जो संकीर्ण प्रश्न संग्रह आहे त्याच्यामध्ये जे काही बहुपर्यायी प्रश्न आहेत मित्रांनो, ते सगळे बहुपर्यायी प्रश्न नीट करा. ठीक आहे. तर आजच्या चर्चेमध्ये आपण पहिलं आणि दुसरं प्रकरण या दोन्ही प्रकरणातले इम्पॉर्टंट प्रश्न कुठले तुमच्या युनिट टेस्टच्या अनुषंगाने त्यावर चर्चा केली. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.